नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्राच्या ग्रामीण भागातून येते सर्वात मोठी अपडेट. राहुल नार्वेकरांनी उद्धव ठाकरेंच्या विरोधात दिलेला निकाल ठाकरेंच्या पथ्यावरती. महाराष्ट्रामध्ये उद्धव ठाकरेंच्या पाठीमागे सामान्य नागरिकांसह इतर पक्षांचेही कार्यकर्ते ठाकरेंच्या जोडीला. महाराष्ट्रात उद्धव ठाकरे 2024ला करणार सर्वांनाच क्लीन स्वीप. नेमका ग्रामीण महाराष्ट्राचा काय सांगतोय ग्राउंड रिपोर्ट. मित्रांनो, गेल्या 5 ते 6 महिन्यांपासून उद्धव ठाकरे महाराष्ट्रावरती छाप पाडत आहेत, परंतु हा निकाल उद्धव ठाकरेंच्या विरोधात गेला आणि सध्या मात्र ठाकरेंच्या बाजूने 5 पट अशी सहानुभूती वाढल्याचं चित्र राजकीय जाणकार व्यक्त करत आहेत. वेगवेगळे पत्रकार, राजकीय जाणकार, वेगवेगळ्या वाहिन्या आत्तापासूनच उद्धव ठाकरेंच्या या यशाचं गमक सांगत आहेत. त्यामुळे राहुल नार्वेकर भारतीय जनता पार्टी या जोडगोळीने तयार केलेला हा निकाल ठाकरेंच्या पथ्यावरच पडू शकतोय आणि लोकसभेला मात्र भाजपच्या आणि शिंदेगटाच्या एकूण 15 जागाच्या खाली जागा येतील असाही सर्वे सांगत आहे. यामुळे महाराष्ट्रात उद्धव ठाकरेंना येत्या सुप्रीम कोर्टाचा निकाल लावण्यासाठी काही अवधी जाऊ शकतो, मात्र ठाकरे जिंकणार.